सरकारनं रिक्षा, टॅक्सी यासह प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांना पासिंगसाठी दररोज पन्नास रुपये विलंब आकार लावला होता. त्याबाबत झालेल्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांनी सकारात्मक निर्णय घेत विलंब आकाराला स्थगिती दिल्याची घोषणा केली. त्यानिमित्त शिवसेना शिंदे गट आणि भाजप रिक्षा टॅक्सी व्यावसायिक संघटनांच्या वतीनं शिवतीर्थावर जल्लोष करण्यात आला. तर लॉरी ऑपरेटर्स असोसिएशनच्या वतीनं शाहूपुरीतील कार्यालयामध्ये आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
राज्य शासनानं रिक्षा, टॅक्सी, आराम बसेस यांच्या पासिंगबाबत दररोज पन्नास रुपये विलंब आकार घ्यावा असं परिपत्रक काढलं होतं. त्यानुसार प्रादेशिक परिवहन कार्यालयाकडून या व्यावसायिकांकडून दंडाची आकारणी सुरू होती. त्याविरोधात रिक्षा, टॅक्सी, आराम बसेस व्यावसायिकांनी आंदोलन छेडलं. राज्यभरात या निर्णयाला विरोध झाला. नुकतंच विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन पार पडलं. मंत्री दादा भुसे यांनी हा विषय पटलावर आणला. त्यावर चर्चा झाली. त्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाहनांच्या पासिंगवरील विलंब आकाराला स्थगिती दिल्याची घोषणा केली. त्याचा आनंदोत्सव आज Kolhapur आतील शिवतीर्थावर साजरा करण्यात आला. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, भाजप महानगर अध्यक्ष विजय जाधव, रमेश पवार, जयदीप सरवदे, विजय गायकवाड, राजू पोवार, नरेंद्र पाटील, विनोद जाधव, अल्लाउद्दीन नाकाडे यांच्यासह रिक्षा व्यावसायिकांनी वाद्याच्या तालावर जल्लोष केला. दरम्यान राज्य शासनानं व्यावसायिक वाहनधारकांना न्याय दिल्याची प्रतिक्रिया व्यक्त करत जिल्हा लॉरी ऑपरेटर्सच्या वतीनं शाहूपुरीतील कार्यालयात आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या अध्यादेशाला तात्पुरती स्थगिती मिळाल्यामुळे ज्या वाहनधारकांची वाहनं पासिंग झालेली नाहीत त्यांनी तातडीनं वाहनं पासिंग करून नुकसान टाळावं असं आवाहन लॉरी ऑपरेटर्सचे अध्यक्ष सुभाष जाधव यांनी केलंय. यावेळी संघटनेचे उपाध्यक्ष भाऊ घोगळे, सचिव हेमंत डिसले, प्रकाश केसरकर, विजय भोसले, विलास पाटील, प्रकाश भोसले यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.